भिवंडीवरनं निघालेली कार रॅली तुर्भे गावामध्ये आलेली आहे. आवाज कुणाचा? आवाज कुणा? अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
अरे कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही?
अमर रहे, अमर रहे.
सगळे पक्ष, सगळे नेते, भूमिपुत्र एकच नावाचे तरी सुद्धा उशीर का? हा सगळा संभ्रमचा विषय आहे आणि म्हणून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी एक सोळा दिवस अगोदर, पंधरा दिवस अगोदर आम्ही या रॅलीचं आयोजन
कुठेतरी अल्टिमेट अल्टिमेटम असेल सरकार.
आगरी कोळी स्थानिक भूमिपुत्र ज्यावेळेस रस्त्यावर उतरते लाखोच्या संख्येने, तेव्हा तुम्ही पाहा.
मुख्यमंत्री म्हणतात की तीस सप्टेंबर ही डेडलाईन दिली आहे, कुठेतरी टेक ऑफ करेल पहिली फ्लाईट जी आहे नवी मुंबईतून.
जर दि.बा. पाटील साहेबांचं नाव
या ठिकाणी जातोमध्ये यायचं सर्वांनी मनापासून लाख लाख आभार. अरे कोण म्हणतो देणार नाही?
खऱ्या अर्थानं विमानतळ मानवंदना असणाऱ्या नवी मुंबई विमानतळाला लोकनेते स्वर्गीय दि.बा. पाटील साहेबांचं नाव मिळालंच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी त्यांच्या जन्मशताब्दी वर्षाचा औचित्य साधत केंद्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी ही भव्य कार रॅली आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे.